रस्ता अरे ठेकेदाराचं करायचं काय? काम न करणाऱ्या ठेकेदाराचा चव्हाणवस्ती कानापुरी रस्ता, चव्हाणवस्ती कानापुरी रस्ता.
बघितलं तर तुम्ही ही शाळकरी मुलं पावसानं ह्या रस्त्यावर गुडघे इतकं पाणी वाहतंय, ह्या मुलांचं काय कमी जादा झालं तर ह्याला जबाबदार कोण?
काय इथं जाता येत आमचा पाय फ्रॅक्चर झाला, मासं घेऊन जाताना गाडी पडली, मासं पडलं असं आहे ना.
या रस्त्यावर सतत व 4 महिने लहान लेकराची शाळेची येण्या जाण्याची जाणाऱ्या येणाऱ्याची सोयीच नाही.
या पाण्यातनं जायला लागतंय रोज. कित्येक वेळा तर आमचे अपघात झाले इथनं जाताना.
या रस्त्याची परिस्थिती तालुक्यात एवढा वाईट रस्ता नसेल की चव्हाणवस्ती कानापुरी या रस्त्याची एवढी भयानक अवस्था आज वर्ष झालं तरी देखील ही प्रशासन ठेकेदार रस्ता चालू करत नाहीत. आम्ही थांबायचं किती दिवस? परदेशी साहेब असतील सोलापूर विभागाचे, या सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांना, पंढरपूरचे अधिकारी असतील, यांना वारंवार मी सूचना व्हॉट्सअपद्वारे या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये दिलेल्या आहेत. आमची देखील आज सांगण्याची क्षमता संपलेली आहे. आम्ही या 15 दिवसात ठेकेदाराला आवाहन करतोय ग्रामस्थांच्या वतीने, जर रस्ता नाही प्रशासनास आणि ठेकेदारास जर रस्ता चालू नाही झाला तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन ग्रामस्थ आणि गावातील सगळ्या महिला घेऊन आम्ही सोलापूरच्या ऑफिस समोर आणि ठेकेदाराच्या घरासमोर धरल्याशिवाय शांत बसणार नाही.
नमस्कार, मी समाधान मानसाडे, लोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 14 सप्टेंबर 2024 रोजी हा रस्ता मंजूर आहे, परंतु अद्याप हा रस्ता जशाच्या तसा आहे. या रस्त्याला कंटाळून गावातील नागरिक असतील किंवा शाळकरी मुलं असतील यांनी खड्डा जे घरात बसायचं ते खड्ड्यात बसायचं आंदोलन केलेलं आहे. कारण की त्याशिवाय इथल्या ठेकेदार असतील किंवा येथील जे प्रशासन असेल, सातत्याने इथं प्रयत्न करून देखील त्यांनी हा रस्ता केलेला नाही. तर काय काय परिस्थिती काय आहे?
नमस्कार, मी बापू मोहिते, रयत क्रांती संघटना जिल्हा संघटक. आज बघितलं तर तुम्ही ही शाळकरी मुलं पावसानं ह्या रस्त्यावर गुडघे इतकं पाणी वाहतंय, ह्या मुलांचं काय कमी जादा झालं तर ह्याला जबाबदार कोण? आज कानापुरी गावचे सरपंच आज खड्ड्यात बसलेत. ही रस्ता म्हणजे जवळजवळ 40 वर्ष ते 50 वर्ष झालं ह्या कानापुरी गावाला खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच काय अजून कळलं नाही. तर मला एकच त्या ठेकेदाराला सांगायचंय, 15 दिवसात जर नाही रस्ता केला, 10 ते 15 दिवसात जर नाही रस्ता चालू झाला, आम्ही ठेकेदाराच्या दारात जाऊन बसू. नसल तर हा ठेकेदारानं रस्ता स्वतः करतो म्हणून त्याची हमी घेतली म्हणल्यावर रस्ता करायला चालू करावं ना. आज पूर परिस्थिती लोक वाहून गेले ती, आता इथं जी काय परिस्थिती करायची आहे ती बी करत नाही. असं जर प्रशासन करत असेल, ठेकेदार करत असतील तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
तर अशा पद्धतीनं जाहीर निषेध करतो असं गावातील काही लोक आहेत. तर नमस्कार काका.
नमस्कार.
काय त्रास काय होतो नेमका?
त्रास काय, इथं जाता येत आमचा पाय फ्रॅक्चर झाला मासं घेऊन जाताना, गाडी पडली, मासं पडलं असं आहे ना.
तुमचा मासे व्यवसाय का?
हा मासे व्यवसाय. ही रस्ता बघितला अंगावर काटा उभा राहतोय आणखी.
काय पावसाळ्यात काय परिस्थिती असते रस्त्याची?
ह्या रस्त्यावर सतत 4 महिने लहान लेकराची शाळेची येण्या जाण्याची जाणाऱ्या येणाऱ्याची सोयीच नाही. सतत खड्डा पडलेला इथं. हा खड्डा पडलं तर ठेकेदार आज जवळजवळ 7-8-9 महिने झालं कुठलंच गोष्टी घडना, त्यामुळे ह्याचं बिल फिल काढून घेतलेली आहे. बरोबर.
तर अशा पद्धतीनं आहे की बिल वगैरे काढून घेतले का असं म्हणतात, जसं जमेल तशा पद्धतीनं बोलले जातात. तर दीदी काय ना तुझं?
संध्या.
काय शाळा जाताना काय त्रास होतो काय?
या पाण्यातनं जायला लागतंय रोज.
बर.
कित्येक वेळा तर आमचे अपघात झाले इथनं जाताना.
बर. तर शाळकरी मुलांचा देखील हा प्रश्न आहे. तर आपण या गावचे सरपंच जे आहेत तर त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहोत. तर काय सध्याची काय परिस्थिती, काय एवढं मोठं आंदोलन करायची काय गरज पडली तुम्हाला?
अतिशय बिकट अवस्था या रस्त्याची झालेली आहे. तुम्ही सांगितलं 14 सप्टेंबर 2024 रोजी हा रस्ता विधानसभेपूर्वी मंजूर झालेला आहे. आदरणीय बबनदादाच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता मंजूर झाला. विद्यमान आमदार अभिजित आबा यांनी देखील प्रशासनाचं ठेकेदारास 2 वेळा कडक सूचना दिलेल्या आहेत की बाबा ह्या रस्त्याची परिस्थिती तालुक्यात एवढा वाईट रस्ता नसेल की चव्हाणवस्ती कानापुरी या रस्त्याची एवढी भयानक अवस्था असताना देखील आज वर्ष झालं मंजूर होऊन रस्ता 14 सप्टेंबरला आज वर्ष झालं तरी देखील ही प्रशासन ठेकेदार रस्ता चालू करत नाहीत. आम्ही थांबायचं किती दिवस मला सांगा. आज मला सांगा ग्रामपंचायत रस्त्यावर उतरते, आम्ही सगळी आज ग्रामस्थ सदस्य असतील आमचे ग्रामपंचायतचे खड्ड्यात येऊन बसलेत. आज तरी देखील प्रशासनाला आणि ठेकेदाराला जाग कधी येणार? आज 4 महिने झाले मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून या रस्त्याची परिस्थिती AC madam असतील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे पुणे विभागाला बसलेल्या किंवा परदेशी साहेब असतील सोलापूर विभागाचे, या सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांना, पंढरपूरचे अधिकारी असतील यांना वारंवार मी सूचना व्हॉट्सअपद्वारे या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये दिलेल्या आहेत. परंतु त्यांनी आश्वासनाशिवाय, आश्वासनाचं गाजर दाखवण्याशिवाय या 4 महिन्यात काही देखील या ग्रामस्थांची अपेक्षा होती की एक वर्ष झालं रस्ता मंजूर झाला, कमीत कमी पावसाळ्याच्या आधी या रस्त्याची दुतर्फा असणारी आणि रस्त्याला वेढलेली झाडं काढून दिली जातील आणि रस्ता कमीत कमी पिचिंग करून आज जाया यायपुरती तरी या रस्त्याची व्यवस्था करून दिली जाईल. परंतु या रस्त्याकडे आज पंढरपूर तालुक्यातल्या टोकाचं गाव असताना देखील आज मंजूर होऊन रस्ता देखील या रस्त्याकडे कुणीही बघायला तयार नाही. मग आम्ही आज ग्रामस्थांनी आज आपलं आज पंढरपूर तालुका आज विठ्ठल रुक्मिणीची नगरी म्हणून आज अखंड महाराष्ट्रभर ओळखला जातो आणि याच पंढरपूर तालुक्यामध्ये टोकाच्या असणाऱ्या भीमा नदीकाठच्या वसलेल्या गावामध्ये आज माझ्या विद्यार्थ्यांना आज ये जायचं सुद्धा आज शाळेला ये जायला सुद्धा आज नीट येता जाता येत नाही. आणि आज प्रशासनाने असेल, आज मंजूर रस्त्याला एवढ्या 3 कोटीचा निधी हा कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर केलेला असताना देखील मग आज आम्हाला आज एवढा मोठा प्रश्न पडतोय की जर हा ठेकेदार जर एक वर्ष होऊन रस्ता जर मंजूर होऊन जर चालू करत नसेल तर आपल्या ठेकेदाराची रस्ता करायची मानसिकता नसताना हा ठेकेदार काम घेतोच कसा? म्हणून आज रोजी आम्ही आमच्या नरड्याला आलोय. म्हणून आम्ही आज सगळ्या ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं आमच्याकडे सूचना देऊनही दुसरा कुठलाच पर्याय न शिल्लक राहिलेला नसताना आज आम्ही आमच्या ग्रामपंचायत, मी माझ्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्यासहित आणि शाळाकली मुलासहित ग्रामस्थासहित माझ्याकडे आज खड्ड्यात बसण्याशिवाय दुसरा काय पर्याय शिल्लक राहिला नाही. आज कुणाला विरोध करायचा म्हणून आम्ही आज खड्ड्यात बसलेलो नाही, पण आज दोन्ही आमदारांनी बबनदादा असतील, अभिजित आबा असतील, यांनी वारंवार सूचना देऊन देखील आज बबनदादाच्या नेतृत्वाखाली रस्ता मंजूर आज वर्ष झाला विधानसभेपूर्वी मंजूर झालेला रस्ता जर चालू होत नसेल तर आम्ही आज आमची देखील आज सांगण्याची क्षमता संपलेली आहे. आम्ही या 15 दिवसात ठेकेदाराला आवाहन करतोय ग्रामस्थांच्या वतीने, जर रस्ता नाही प्रशासनास आणि ठेकेदारास जर रस्ता चालू नाही झाला तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन ग्रामस्थ आणि गावातील सगळ्या महिला घेऊन आम्ही सोलापूरच्या ऑफिस समोर आणि ठेकेदाराच्या घरासमोर धरल्याशिवाय शांत बसणार नाही.
तर अशा पद्धतीनं यांचं मत आहे की 3 कोटीचा रस्ता आहे, परंतु 3 पोती टाकण्याची देखील त्यांच्यामध्ये क्षमता नाही असंच म्हणावं लागेल. या ठिकाणी महिला आहेत, तर काय सध्या काय परिस्थिती आहे?
तालुक्याला जोडणारा मेन रस्ता आहे हा, त्यामुळे ST बंद झाली आहे, विद्यार्थ्यांची गैरसोय होते. तालुक्याचं शेवटचं गाव आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर रस्ता व्हावा अशी सरपंच म्हणून मी त्यांना जाहीर निवेदन देते, नाहीतर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलन करू.
तर ग्रामस्थांचं बरोबर आहे, तालुक्यातील शेवटचं गाव आहे, कारण की देशाच्या बाउंड्रीवरचं तर गाव नाहीये, परंतु हे देशाच्या बाउंड्रीवर देशाच्या आतलंच गाव आहे. तर लवकरात लवकर या गावाचा प्रश्न सोडवावा आणि शाळकरी मुले असतील, गावातली ग्रामस्थ असतील, वयस्कर असतील, त्यांना येण्या जाण्याचा रस्त्याला प्रॉब्लेम आहे. आणि जी ST येते, तुम्हाला वाटतंय का ही ST शासनाची ST ह्या रस्त्याने येत असेल का? असं वाटतंय की एखाद्या शेतातील रस्ता आहे असं वाटतंय. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.